नमस्कार. तर गौरी आगमनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. आणि आज आहे संध्याकाळी गौरी आगमन. गणपती तर आलेलेच आहेत. तर आता सगळ्यांची खूप धावपळ असेल, खूप साऱ्या गोष्टी कराव्या लागतात गौरी गणपतीच्या. आणि गौरी पण दोन तीन दिवस आपल्या घरी असतात, तर खूप छान वाटतं सगळ्या गोष्टी. तर खरंच सगळ्यांना मराठवाड्यात म्हणतात लक्ष्मी येतात आज संध्याकाळी. तर लक्ष्मी आगमनाच्या, गौरी आगमनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा ह्या शोध वृद्धाश्रमाकडून. आणि आता सगळ्या आजी लोकांना भेटूया. सगळे वरती गेलेत का?
पाऊसच आला. ते सगळे वर गेले.
लुसूला पण इथं आणून बांधले पाऊस यायला म्हणून. आणि जुली कुठे आहे?
जुलीला वर बांधली, किल्ल्याची बांधली.
जुलीला लगेच वरी नेली का? एवढा पाऊस नव्हता येणार.
ते मग आजीने ऐकायला म्हटलं बांधाय पाहिजे ना, नाही ऐकलं तर मग कुठं बसू म्हटलं बांधते पण.
हम्म. काय एवढा पाऊस येत असतो का आता? एक सडाका आला होता बारीक, गेला तो सडाका. हा
येतो पण त्यांना दम नाही म्हटलं काय करणार.
दम निघाला नाही ना? बरं बघू आता वरती.
मग पाहुणे लागल्या, मग ती आजी लागली बोलायला, म्हटले बांधू.
सगळे वरतीच आहेत का? आपण बोलायचं आणि कुंभारने असं ओरडून का बोलावं लागतं मला ह्यांना? कारण ह्यांना ऐकायला खूप कमी येतं, खूप कमी लोकांना ऐकायला व्यवस्थित येतं आणि खूप जास्त लोकांना ऐकायला येत नाहीये. आता बघा नुसती माझ्या तोंडाकडे बघते. कुंभार सगळे वरती गेले?
हां, सगळे गेले वर.
हा
मी म्हटलं आपल्या बाजूतलं जुनं घालू पाहत
बरं, घातलं का मग?
घालते ना, तुमचं घातलं तुमचं घालते, वाळ घ्यायचं जाऊ.
बरं मी वरती चालले, मी चालले वरती. यायचंय का तुला?
मी येते वर, येते मी वर.
बर बर. आधी वैशाली काय चाललंय वैशालीचं बघून जाते जरा.
दोन वाजले
काय चाललंय वैशू? आणि वत्सला मावशी पण आहेत वैशाली बरोबर. काय चाललंय वत्सला मावशी? भांडी मांडताय? वत्सला मावशीचं असतं बाबा कुटू कुटू कुटू, अजिबात बसू वाटत नाही, हाय का नाही? हा मग काय वैशाली मॅडमचा स्वयंपाक काय काय झाले वैशाली?
ताई भात झालाय, भाजी झाली, वरण झालंय, फक्त चपात्या राहिल्या.
हम्म हम्म चपात्या राहिल्या, करून घ्या चपात्या पण.
फक्त चपाती राहिली.
हा चला मावशी, मग काय म्हणताय, आज गौरी येणार आहेत?
बरं. हा, आज गौरीला बोलावलं होतं, पण काय करायचं आपण?
हा काय करायचं आपण? हा आपल्याकडे आहेत की बाप्पा?
हाय अजून तिकडे सर आपल्याकडे आहे बाप्पा.
मग बाप्पाचं दर्शन करायचं.
दर्शन बस. मला छान वाटलं आता.
हा आपल्या दादाचं लग्न झालं ना मोठ्या, मग आपण काय आणायचं?
हो. मग हा,
मग गौराई.
मग गौराई आणायच्या आणि मग बसवायच्या.
आणायचं बसवायचं, बरोबर आहे.
हा अजून दोन तीन वर्ष दादाच्या लग्नाला दम आहे तुमच्या.
हा,
आपण पण छानपैकी सगळं फराळाचं वगैरे हम्म मस्त करू.
सगळं करायचं, मस्त करू आणि छान छान राहू, खाऊ राहू बी आणि राहू बी.
<laughs> हा खाऊ बी राहू बी. आपण आलोय वरती, खाली पाऊस चालला होता, आता लगेच ऊन पडले. काय मग काय चाललंय? झाला का नाश्ता चहा पाणी झालं?
हा, झालं की.
कुठलं गाणं म्हणलं होतं त्या दिवशी?
जिंकुनी फल आला माझा ग पैलवान, सोन्याचं खड हाती बांधितो फेटा छान, जिंकुनी फल आला माझा ग पैलवान. हे
छान, मस्त. पैलवानाला पैलवानाचेच गाणे येणार, दुसरं काय येणार? होय, पैलवान पण आता जरा ही झालाय, कोमेजलाय.
दुसरे दुसरे बी दुसरे बी येते की दुसरे.
लय गाणे येतात तुम्हाला. मला सगळ्यांची भेट घ्यायची आहे. जाऊ का मग? आमा काय म्हणते?
काय म्हणते?
चांगले आहे का? चांगले आहे म्हणजे काय म्हणायचं का छकुले?
మంచిగున్నావా?
मंचुकुन्नवा? हा दुखतंय, हा दुखतंय. मंचुकुन्नवा? हा छान, बरं.
आता మంచిగా ఉన్నా నేను सांग.
छकुले मंचुकुन्नवा? <laughs> हा मी छान छान मस्त.
आई तू మంచిగున్నావా? मग आई तेलुगु येऊन दिला.
हा तू कशी आहे?
बरी आहे.
आप अच्छे हो?
हो, ठीक आहे.
ठीक है. हा हा आ काय अगं बाई ग, किती साज घातलाय.
तर बघा ना, किती साज घातलाय.
मग मग
मग आवडला का तुला? हा हा वाघोलीला ना?
हा, तेच बघते ना वाघोलीला.
हा हा हा. काय म्हणते तब्येत पाणी? बेस्ट अन बेस्ट. गोळ्या औषध?
रात्री गोळ्याच नाही दिल्या मला.
रात्रीच्या गोळ्या नाही येत ना तुला?
नाही का?
हा नाही.
दुपारच्या चार खाल्ल्या.
हा चार गोळ्या आहेत दिवसभरात.
एकच ना दिवसात?
हा हा हा.
तेवढं चार.
पण आता तुला छान वाटते का नाही गोळ्या?
हो, मी बसून राहिले.
आ
रात्री खूप बसून राहिले, गोळ्या येतात.
नाही नाही.
गोळ्या चांगलं आहे, भारी.
मग चांगलं वाटतंय ना पण?
हा, हुशार होईल तू.
चक्कर गरगर सगळं व्यवस्थित वाटतंय?
हा, ते थोडस येतं कधी कधी.
आता लगेच नाही बरं होणार, पण तुझ्या चेहऱ्यावर चांगली टवटवी दिसते, हे खूप मला आनंद आहे. ह्याच्यापेक्षा काहीच देवाकडून पाहिजे नाहीये. तुमचं राहिलेलं उर्वरित आयुष्य ह्या सगळ्यांचं
हा, बरं
आहे का?
एकदम छान जायला पाहिजे. तुला काय वाटतं?
बरं
तेच नको.
तकलीफ नको शरीराला, पटकन जायचंय, पण शरीराला त्रास झाला ना खूप की मग
बरोबर.
मला झालं तरी मला चिंता नाही, तुम्ही आहेत.
करूच नको ना. तुला पाठवलं देवाने, बरोबर. हा आता कशाला चिंता करायची?
नाही
आता एकदम सोडून
चिंता दिली चितेकडं तिकडं सोडून. हा
सोडून दिली आता.
नाही.
चिंता म्हणजे चिंतेचं नाव दुसरं.
तो व्हिडिओ बघाल तुम्ही म्हटले ना मगाशी, बघाल तर मम्मी बघ कशी
हा हा जाऊ दे, पुढचं पुढे बघू. जे आहे तेच भविष्य आहे. आपण ज्याच्यात आहोत आता, जे जगतोय तेच खरा वर्तमान काळ.
हम्म.
भूतकाळात नाही जायचंय आपल्याला. हा सगळ्याच गोष्टी विचार करत बसलो समज आपण, तर
टांगी लागतच नाही आपल्या खाल्लं तरी.
विचारच करायला लावलाय देवाने. विचार करण्यापेक्षा ही एक तुला मी सांगते, तुला वाचता येतं, सगळं येतं, देवाचं नाव घे. जेवढा वेळ तू विचार करशील तेवढा वेळ त्रास होणार. तू जेवढा वेळ तू देवाचं नामचिंतन करशील तेवढं तुझ्यासाठी पुढचा प्रवास सुखदायक होणार.
दुसरं काय नको आपल्याला.
काहीच नकोय आपल्याला. आता विचार कशाला करायचा आहे?
सोडून द्यायचं.
त्या प्रभूंनी तुला चांगल्या ठिकाणी आणलं. मी असं म्हणत नाही सगळं काही, मी जरी अजून देवाला म्हणत नाही की मी खूप चांगलं करते की काय, पण अजून मला कुठेतरी माझ्यात कमी आहे की मी त्या मुलांना सुधरावू शकत नाही की अरे आई आई असती. बघ, बाळ जन्मायचं म्हणजे त्या बाळाला पहिल्यांदा आईची ओळख होते ह्या जगात यायच्या आधी पण आईच्या कुशीमध्ये असतो ते बाळ आणि तिला पहिली चाऊल त्या आईला माहिती असते. तो जगाशी वंचित असतो पण त्या आईच्या नऊ महिने गर्भात असतो.
त्यांना
मग आई जास्त संपर्क कुणाशी असतो?
काहीच
आईशी असतो. मग त्या जगात यायच्या आधी ज्या आईशी संपर्क होतो तुमचा, त्या आईला जर तुम्ही विसरताय,
तसा दिवस कधी येणार?
त्या गोष्टीवर मला काम करावं वाटतंय. अरे नका असं करू, थांबा. म्हणून त्या गोष्टीचा विचार नाही करायचा. आपले कर्म आहेत म्हणायचे. काय आहे?
आपले कर्म.
कर्म आहेत.
मी आहे तोपर्यंत, हो, मी आहे तोपर्यंत बोललं तर बरं होईल.
आपण काहीतरी पाप केलं असेल,
मग आतमध्ये काय
तुला बोलेल एक दिवस मी आणेल त्याला.
तेच तर
हे पण काम मला करायचंय.
ते मोठं काम आहे.
मला चांगलं काम करायचंय अजून, की मी त्या मुलांना थोडंसं सांगू शकते. काही लोकांना राग पण येतो माझा की ही सांगते इतकं सोपं नाहीये, म्हणजे चुका दाखवतात म्हाताऱ्या माणसांच्या, वयस्कर माणसाच्या. मग चूक तुमच्याकडून होणार नाही तर होणार कुणाकडून? त्याच्यावर पण मला काम करायचं. परमेश्वर देईल, बाप्पा बुद्धी देईल मला. तो बुद्धीचा देवता आहे आणि अनेक लेकरांना चांगली बुद्धी देईल आणि ती असं करणार नाहीत. बरोबर? तर आता मी पुढचा निरोप घेते, जरा पुढं जाते. हा, छान राहायचं मस्त. काय म्हणतायत हिरो हिरालाल? आज फटाफट आणि खटाखट. हा, कसं आहे, हे अशी जर पायाची आडी तिडी घातली, एकतर चालता येत नाहीये, एकतर उभारता येत नाहीये. आज सकाळी मी बघितलंय, उठून उभं राहायचे आणि इथं फिरायचे. ही जी एवढा पॅसेज आहे ना आपला, इकडं मला फिरल्याला दिसायचे, उठायचे लवकर. पायाला आडी परत पडायला लागलेली आहे. मी हा कित्येक वेळेस सांगितलेलं आहे तुम्हाला. आणि डोक्यावर काय तेलाची बाटली ओतली का? <laughs> उठा.
केसच नाही म्हणून ते पातळ.
मी आग सगळे काढले, ते डोकं व्यवस्थित मध्ये कोंडा होतो ना आणि मग खाजवायला लागतात, मग ते नको म्हणून. हा हा मग गेलं. हा चला चला, पडायचं नाही अजिबात, अजिबात नाही, अजिबात नाही. खाली नाही बसायचं बंडाय, उभं राहायचे तुम्ही आणि चक्रा मारायच्या. तुम्ही चालायचं सोडचाल ना तर तुम्ही बरोबर, हे बघा पायच उचलत नाही. बघ बघ कसलं फटफट चालायचे पहिलं. उचलून पाय ठेवायचा आहे, उचलून.
काय चाललंय मग मंगल मावशी? बघू काय काय केलंय तिकडे. आज मंगल मावशी छान दिसते बाबा.
आम्ही ते नृत्य करीत होतो.
बघू कशी दिसते तू.
चला तिकडं बाहेर.
किती सुंदर आहे ग तू.
हम्म.
हा,
आम्ही नृत्य करीत होतो.
नृत्य कसलं नृत्य करत होतात? मम्मी आल्यावर पळालाय का सगळेजण तुम्ही?
द्या नाही, अं, ही बाबा चला अंजना.
बरं चला मला करून दाखवा काय करत होतो ते मला.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती.
पार्वती मांडीवर बसले गणपती आणि गणपती आणला.
माझ्या पप्पानी गणपती आणला, माझ्या पप्पानी गणपती आणला.
<laughs>
माझ्या पप्पानी
शंकर आणि पार्वती
माझ्या पप्पानी
पार्वती मांडीवर
मांडीवर बसला
गणपती आणला.
बसले गणपती,
गणपती, मांडीवर बसला
वर बसला
बसला गणपती,
गणपती.
गणपती म्हणा.
माझ्या पप्पानी
मांडी गणपती आणला.
पाणी गणपती आणला, माझ्या पप्पानी गणपती आणला.
माझ्या पप्पानी गणपती आणला. माझ्या पप्पानी
पाणी
काय
गणपती
गणपती.
म्हणतायत आजोबा?
आणला. पप्पानी गणपती
पप्पानी गणपती आणला म्हण. हा
तू म्हण आता, तू
बरोबर आहे ना?
हा
पुढे होती.
ही बिचारी म्हणली का मस्त म्हणली,
हा म्हणली का बिचारीनं मस्त?
चांगलं.
मंगल मावशीला लय येडा आलंय आज. नाचायचंय का नृत्य करायचंय म्हण. कर की कर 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 हा तू कर तू.
ते शंकराचं तांडव म्हणा.
आ
तू आता मगाशी तू आता म्हणली
ती म्हणते तांडव कर म्हणते. तांडव नृत्य करी
हा गणपती
हा हम्म
आले का?
गणपती पुढं नृत्य कर.
म्हणा.
तांडव नृत्य करी गजानन, तांडव नृत्य करी. धीमी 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 किटी वाजे मृदंग, धीमी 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 किटी वाजे मृदंग. ब्रह्मा ताल धरी गजानन, ब्रह्मा ताल धरी गजानन. तांडव नृत्य करी गजानन, तांडव नृत्य करी. तेहतीस कोटी देव मिळाले, तेहतीस कोटी देव मिळाले. मध्ये शिव गौरी गजानन, मध्ये शिव गौरी गजानन. तांडव नृत्य करी गजानन, तांडव नृत्य करी.
गौराया
आज संध्याकाळी मंगल मावशी गौरी आज संध्याकाळी येणार.
येणार.
मग तेव्हा आम्ही गाणी म्हणतो
हा आज संध्याकाळी. कुठले गाणे?
हा तुम्ही गाणी म्हणा.
गौरीच्या.
गौरीचे गाणे येतात का तुम्हाला?
तुला येतात ना गौरी?
नाही नाही, तुला येते गाणी,
अरे असं काय का?
<laughs>
मला माहित आहे तुला गाणी येत आहे.
अरे I I I, मला सगळं येतं आणि तुला काय ते?
आजोबा आलेत आता तुमच्याकड. आजोबा तुम्ही चाललाव का त्यांच्याकड? हा हा ह्यांना पण लई येड आहे.
हे बघ,
हा थांबा.
गणपती ना बाळाच्या पायात वाळा, माझा गणपती नाचत आला ना, माझा गणपती नाचत आला, बाळा तुझ्या पायात वाळा, माझा गणपती आला बाई माझा गणपती नाचत आला.
हा पुढं व्हा. हा <laughs>
छान केलं, छान.
लय लय पैलवानाला येडा ह्या बाया करायला की आपण बी लय कलाकार आहेत.
या
एकशे एक होय, कलाकार एकशे बडकर एक आहेत का नाही आपल्यात?
हा बरोबर कलाकार हा.
हा बाबा छान नाचतात. आवडलं तुला सुशीला मावशी?
हो.
तर ही अशी आहे आमच्या शोध वृद्धाश्रमाची टीम आणि ही टीम खूप कलाकार आहे. कला आहेत अंगात एकशे बडकर एक. कधी कधी कला बाहेर पडतात आणि मग चालू असतो. मी यायच्या आधी तांडव नृत्य चालू होता म्हणली मंगल मावशी. मला बघून पळून गेले तिकडल्या इकडल्या खोलीत. <laughs> बरं बरं ठीक आहे, करत जावा करत जावा. असंच काहीतरी करायचं आणि मन रमवायचं. मग त्या तांडव नृत्यामध्ये तुम्ही कुंभार मॅडमला नाही घेतलं का?
आता आल्या त्या.
आ
ही ताई म्हणली काय, ही बी चांगलं बोलली
इकडे उभी राहा.
कोण?
ही ताई.
हा मृदुला ताई ना?
मस्त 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 बोलली.
हा, माझ्या पप्पानी गणपती आणलाय. कधी ऐकलं ग मृदुला आजी तू गाणं?
गेल्या वर्षी लागली होती रात्री.
ते तिकडे लावलेलं होतं.
तिकडे लावतात ना रोज.
कुठं?
तिकडे बसलाय गणपती.
तिथं लावतात ना रोज? मग रोज तुम्ही ते
रात्री ऐकले मी. आम्ही ऐकतो ते गाणं.
नाही, तिकडे गणपती आहे ना, ते ते लावलं होतं.
हा मग संध्याकाळी तुम्ही बाहेर बसलो होतो,
ऐकलं.
हो, ते ऐक.
मग ते गाणं ऐकलं. चला मग गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे,
हे बघा असं आहे. मोरया रे अरे अरे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे. आमच्या अनिताताईचं चालू असतं रे, आजोबा ना अनिताताई.
गणपती बाप्पा.
मोरया. मोरया.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
हा बस झालं. अजून गणपती आपल्याकडे आहेत पाच सहा दिवस. आ.
हो.